ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. काल सांगोल्यात घडलेल्या बिनविरोध राजकीय नाट्याच्या घटनेनंतर विविध चर्चांना उधाण आले. मात्र मंडळी, या घटनेमुळं सांगोला तालुक्यात नवीन राजकीय समीकरणांचा उदय होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मंडळी, कालचे विरोधक हे आज सहकारी बनले असल्यामुळे सांगोल्यातल्या या राजकारणाला भविष्यात कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. मंडळी, सांगोल्यात घडत असलेल्या या विविध राजकीय घटना घडामोडींमुळं तालुक्यात जणू सकारात्मक राजकारणाची झलक पाहायला मिळते. या सर्व राजकीय घटना घडामोडीतून सांगोल्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या राजकीय प्रगल्भतेचं दर्शनच जणू तालुकावासियांना काल घडले. मंडळी, काल घडलेली घटना नेमकी काय होती तर प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये शिवसेनेने आपला उमेदवारी अर्ज मागे घेत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा केला. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक एक अ मध्ये सांगोला शहर विकास आघाडीतील शेतकरी कामगार पक्षानं आपल्या उमेदवाराचा अर्ज मागे घेऊन शिवसेनेच्या उमेदवाराला बिनविरोध करण्यासाठी मदत केली. मंडळी, ही घटना एका अर्थानं राजकीय तडजोड असली तरीही त्यातून सकारात्मक भूमिका पुढे येताना दिसते. मंडळी, सांगोला तालुका हा सुसंस्कृत राजकारणासाठी राज्यात प्रसिद्ध आहे. राजकारणातले भीष्म पितामह ज्यांना म्हटलं जातं ते भाई गणपतराव देशमुख हे या सांगोला तालुक्याचे खरे शिल्पकार होत. भाई गणपतराव देशमुख तथा आबासाहेब यांनी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारणाला प्राधान्य दिले. तब्बल पंचावन्न वर्ष त्यांनी याच विचारधारेतून सांगोला विधानसभा मतदारसंघाचं राजकारण केलं. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आबासाहेबांचे नातू तथा शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे राजकारण करताना दिसत आहेत. मंडळी, नगर परिषद निवडणुकीच्या इतिहासात आजपर्यंत आबासाहेबांनी सांगोला शहरात जास्तीत जास्त नेते मंडळींना आघाडीत सामावून घेत सत्तेत सहभागी करून घेतले. कधी सोबतीनं तर कधी स्वतंत्रपणे निवडणुका त्यांनी लढवल्या. निवडणुकीत एकत्र येण्याची गणितं ऐनवेळी जमली नसली तरी निवडणूक झाल्यावर सर्वांना एकत्र आणण्यासाठी आबासाहेबांनी प्रयत्न केले होते आणि त्यात ते यशस्वी झाले होते. मंडळी, काल सांगोला नगर परिषदेच्या दोन जागा बिनविरोध झाल्या. त्यामुळं आबासाहेब यांच्या बेरजेच्या राजकारणाची तालुकावासियांना पुन्हा एकदा आठवण झाल्याचं दिसतंय. मंडळी, प्रभाग क्रमांक एकमध्ये माजी नगराध्यक्षा राणीताई माने यांच्या विरोधात सांगोला शहर विकास आघाडीकडून शेतकरी कामगार पक्षाच्या मीरा धनंजय मस्के ह्या उमेदवार उभ्या होत्या. मात्र माजी नगराध्यक्ष पद भूषवलेल्या महिलेच्या सन्मानार्थ शेतकरी कामगार पक्षानं आपला उमेदवार मागे घेतला. त्यामुळं प्रभाग क्रमांक एक मधून माजी नगराध्यक्षा राणीताई माने यांच्या बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा झालाय. मंडळी, शेतकरी कामगार पक्षाच्या या उदारमतवादी भूमिकेमुळं माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना मोठा दिलासा मिळाला. बापूंनी त्या बदल्यात प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचा अर्ज मागे घेत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदार यांच्या पत्नी सुजाताताई केदार यांच्या विजयाचा मार्ग मोकळा केलाय. मंडळी, अचानक घडलेल्या या राजकीय घडामोडीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबतच आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. मंडळी, अलीकडील काळात राज्यात इतर ठिकाणी राजकारणाचा स्तर घसरताना पाहायला मिळतो, मात्र सांगोला तालुका याला अपवाद ठरताना दिसतो. नगर परिषद निवडणुकीत राजकीय टीका एकमेकांवर झाली, मात्र या टीकेत शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी समंजसपणा दाखवत राजकीय प्रगल्भतेचं दर्शन तालुकावासियांना घडवले. त्याचवेळेस पुन्हा एकदा सांगोला तालुकावासियांना स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांची आठवण झाली. मंडळी, शेवटी राजकारण केलं जातं तरी कशासाठी? हजारो लोकांच्या आयुष्यात विकासाची पहाट उगवावी हाच त्याचा अंतिम हेतू असतो आणि याच हेतूला साक्षी ठेवून सांगोला तालुक्यात आजपर्यंत राजकारण होत आल्याचं दिसतंय. मंडळी, किरकोळ मतभेदांमुळं माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीत फारकत घेऊन स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवली होती. मात्र कालच त्यांनी या दोन जागांच्या बिनविरोध निवडीनंतर माध्यमांशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचं सांगत त्यांनी या विकास आघाडीत येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. खरं तर माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भूमिकेचं सर्व स्तरातून स्वागत होताना दिसते. मंडळी, शहाजीबापू हे भाजप शेतकरी कामगार पक्षासोबत विकास आघाडीत आले तर भविष्यातील सर्व निवडणुका या खेळीमेळीच्या वातावरणात होऊ शकतात.
मंडळी, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यात भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष महायुतीच्या माध्यमातून सत्तेत आहेत. राज्यात सत्तेत एकत्र असताना इकडं तालुक्यात हे दोन्ही पक्ष एकत्र राहिल्यास तालुक्याच्या विकासाला या दोन्ही पक्षांची एकत्रित ताकद मिळू शकते आणि सोबतीला तब्बल पंचावन्न वर्ष सांगोला तालुक्यावर अविरतपणे बालेकिल्ला बनलेला शेतकरी कामगार पक्ष सोबत असेल तर यापेक्षा आनंदाची वेगळी बाब असू शकत नाही. मंडळी, याच दिशेनं सर्व पक्षांची पावलं पडताना दिसत आहेत. हा योग जुळून येण्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह तथा बाळासाहेब केदार, भाजप नेते बाळासाहेब एरंडे, ॲडव्होकेट सचिन देशमुख, बाळासाहेब काटकर या भाजप नेत्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. तर मंडळी, सांगोल्यात घडत असलेल्या या विविध राजकीय घटना घडामोडींमुळं तालुक्यात जणू सकारात्मक राजकारणाची झलक पाहायला मिळत आहे. कालचे विरोधक आज सहकारी बनलेत, त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात तालुक्याची होणारी हानी एका अर्थानं टळणार आहे. मंडळी, कोणत्या अंगानं असेना तालुक्याच्या विकासाला चालना मिळणार हे मात्र नक्की आहे. आपण तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.